We want justice. We want justice. पीडितेस न्याय मिळाला पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कठोर शिक्षा झाली पाहिजे.
कोलकाता येथे एका तरुण पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या विद्यार्थिनीचा ड्युटीवर असताना क्रूरपणे अत्याचार करून हत्या करण्यात आली. याचा निषेध म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे चाळीसगाव येथे आज 24 तास वैद्यकीय सेवा बंद ठेवत शहर पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने डॉक्टर उपस्थित होते.
मागणी अशी आहे की ज्यावेळेस एक शिकाऊ डॉक्टर त्याच्या स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये ड्युटी करताना जर सुरक्षित नसेल तर आम जनतेची सुरक्षा काय? आणि हे जे डॉक्टर जे 24 तास 36 तास ड्युटी करून जनतेची सेवा करतात त्यांच्यावर अशा पद्धतीने अमानुष बलात्कार आणि त्यांची हत्या झाली, ह्याबद्दल कोणतीही ॲक्शन न घेतला तिथलं लोकल प्रशासन ही तिथली घटना कशी दाबून टाकण्यात यावी, तिथल्या ज्या पीडितेला कोणताही न्याय मिळू नये म्हणून काय काय प्रकार केले जातात हे आपण टीव्हीवर सगळे बघतो आहे. या विरोधात आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशन पूर्ण भारतभर बंदचं आज बंद पुकारले आहेत. त्याचा एक भाग म्हणून चाळीसगावचेही सगळे इंडियन मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी, सभासद ह्या स्ट्राईकला जॉईन झालेले आहेत. आमच्यासोबतच Indian Dental Association, Indian General Physician Association आणि local electropathy homeopathy doctors, nursing college, medical association आणि केमिस्ट असोसिएशन यांनी सगळ्यांनी या बंदला सपोर्ट केलेला आहे. आमच्या सर्वांची ही मागणी आहे की आमची जी वर्क प्लेस आहे ती सुरक्षित करण्यात यावी आणि याच्यावर नुसते तात्पुरते आश्वासन देऊन चालणार नाही. तर जसं मागच्या वेळेस कायद्यात बदल केला होता की कोणत्याही डॉक्टरवर वर्क करताना, काम करताना जर तुम्ही हल्ला केला तर तो अजामीनपात्र गुन्हा केला होता. तर याच्या पुढची आमची मागणी आहे की हा जो गुन्हा दाखल होतो हा 6 तासाच्या आत दाखल व्हावा आणि जर त्याच्यात बलात्कार किंवा हत्या असा जर गंभीर असेल तर त्या आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी अशी आमची मागणी आहे.
सर्वप्रथम आपण इथे येऊन आमची दखल घेतली त्याबद्दल मी आपले त्याबद्दल मी आम्ही आमची संघटना चाळीसगावच्या आपले अत्यंत आभारी आहोत की आमची दखल घेतली जात आहे पहिल्यांदा. दुसरी गोष्ट की आत्ताच आपण 78वा स्वातंत्र्य दिन कालच मनवला. अहो, तुम्ही याला खरंच स्वातंत्र्य म्हणणार का? तुम्ही खरंच याला स्वातंत्र्य म्हणणार का? ज्या देशामध्ये एक मुलगी जी 12वीपर्यंत कष्ट करून नीटची परीक्षा देऊन जी मुलगी UGला ॲडमिशन घेते, जी मुलगी पुन्हा परीक्षा देते आणि PGला ॲडमिशन घेते आणि ती सेकंड इयरला असताना 36 तास काम करून ती जेव्हा रेस्ट करण्यासाठी जाते आणि त्या ठिकाणी तिच्यावर अमानुष बलात्कार होतो आणि तिचे ज्या पद्धतीने तिचे डोळे फोडण्यात येतात, त्या ज्या पद्धतीने तिचं हायॉइड बोन तोडण्यात येतं, ज्या पद्धतीने तिचं पेल्विक गर्डल म्हणजे आपले दोन्ही पाय राईट अँगलमध्ये वाकवण्यात होता. किती पेनफुल डेथ दिलेली आहे या सगळ्याची. तर याची दखल माझ्या मायबापांनी म्हणजे सरकारनी, आरोग्यमंत्र्यांनी, PMO ऑफिसनी, प्राईम मिनिस्टरनी फक्त माणुसकी म्हणून घ्या, एवढीच माझ्या सगळ्यांसाठी. अहो मला एक सांगायचं आहे, काय त्या पालकांची दशा झाली सर आणि पुढचे पालक काय म्हणून मुलींना ॲडमिशन, आता इतकी दहशत निर्माण झाली आहे. आत्ताच आमच्या माझ्या ज्या मुली मेडिकल कॉलेजमध्ये त्यांचे फोन आले की आम्ही काय करायचं, कसं करावं, भीती वाटायला लागली या मुलींना. तर आम्ही आमच्या मुलींना, सुनांना, मुले सगळ्या प्रश्न आम्ही काय उत्तर द्यावे, एक सिनियर या नात्याने आम्ही त्यांना जा मेडिकलला हे कसं म्हणावं, हेच माझं सगळ्यांना निवेदन आहे. आणि ह्या केसचा निकाल अत्यंत सखोल जाऊन आणि पारदर्शी आणि गुन्ह्यातल्या जो कुणी असेल त्याला कृपया कृपया कुठेही पाठराख न ठेवता त्यांनी जास्तीत जास्त शिक्षा द्यावी. म्हणजे माझ्या जो तुमचा अजेंडा आहे, बेटी बचाव बेटी पढाव, अहो तुम्ही बेटी ही पडली पण बचावले कुठे हे बघा. आणि कृपया पुढच्या मुलींना संरक्षण द्या. पुढच्या माझ्या सगळ्या बंधूंनी, PMO ऑफिसनी, मायबाप सरकारनी आम्हाला सगळ्यांना सुरक्षा द्यावी, एवढीच मी रक्षाबंधनच्या निमित्ताने माझ्या सगळ्या सरकारच्या मागणी करते. राहू उपाशी राहू आम्ही, पण आम्हाला संरक्षणाची आज गरज आहे, कृपया संरक्षण द्या. एवढं.
आपण काय सांग?
आज इथे IMA चाळीसगावचे सर्व सदस्य व आमच्याबरोबर आमचे केमिस्ट बांधव, आमचे पॅथॉलॉजिस्ट बांधव व इतर संघटना सगळे आंदोलनाला बसलेलो आहोत. कारण आमच्या एका मुलीला जी सेकंड इयर पोस्ट ग्रॅज्युएशनला कलकत्त्यामध्ये RG car medical कॉलेजमध्ये शिकत होती, तिच्यावर एकदम घृणास्पद बलात्कार व निघृण हत्या करण्यात आलेली आहे. आणि वर्क प्लेसमध्ये जर मुली सुरक्षित नसतील तर का म्हणून मुलींनी शिकावं आणि खांद्याला खांदा लावून पुरुषांच्या बरोबर कामं करावीत. मेडिकल फील्डमध्ये सगळीकडे नर्सिंगमध्ये डॉक्टर्स आजकाल आपण बघतो मुलंसुद्धा सांगतात की आई 70% मुली असतात म्हणे ह्या फील्डमध्ये जास्त, का मुलींनी जावं, पण मग त्यांना जर सुरक्षा मिळतच नसेल तर मुली आज घाबरलेल्या आहेत. सगळ्या मेडिकल कॉलेजेसमध्ये आज त्यांनी कॅन्डल मार्च केल्या आहेत, मुलींची परीक्षा चालू आहेत, सगळ्या मुली घरी फोन करतायत की आम्ही कसं काय पुढचं करणार, PG करायला भीती वाटते. जर असं जर म्हणजे कॉलेजचेच जर काही लोक त्याच्यात इन्व्हॉल्ड असतील आणि त्यांच्याकडनं सुरक्षा मिळत नसेल तर मुली आज घाबरलेल्या आहेत. आम्हाला शासनाला अशी आमची विनंती आहे सगळ्यांकडनं, सगळ्या महिला डॉक्टर्सकडनं व आमच्या बरोबरीने उभे राहिलेले आमचे सगळे पुरुष साथी यांच्याकडनं की आम्हाला सुरक्षा हवी आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा, म्हणजे अशी शिक्षा जर कठोर असली तर कोणाच्या मनातही विचार येणार नाही अशी घृणास्पद कृत्य करण्याचा, असं माझं तरी मत आहे. आधी शिक्षा कठोर करा आणि त्यांना सगळ्या मुलींना सुरक्षा दिली पाहिजे. मेडिकल कॉलेज असो किंवा कुठलीही कॉलेज असो किंवा मुली आजकाल इंजिनियर मुली पण इतक्या कामावरती असतात, त्यांच्या बाबतीत पण आपण हे सगळं ऐकत असतो. पण हे जर शिक्षाच कठोर केली आणि आपल्या देशाने प्राईम मिनिस्टर ऑफिसपासून सगळ्यांनी ह्या गोष्टीची दखल घेतलीच पाहिजे. धन्यवाद.